नमस्कार, भारती किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे मिक्स पालेभाज्यांचे आयते किंवा चिले रेसिपी. बाउलमध्ये पालेभाज्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये एक वाटी बारीक कापलेली पालक, अर्धी वाटी बारीक कापलेली मेथी, त्याचबरोबर अर्धी वाटी कांद्याची पात आणि अर्धी वाटी बारीक कापलेली कोथिंबीर. पालेभाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. त्याचबरोबर बारीक कापलेला कांदा, हिरवी मिरची, हळद, तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर अर्धा चम्मच धने पावडर, थोडासा ओवा हाताने चोळून घालायचा आहे, त्यामुळे फ्लेवर खूप छान उतरते. अर्धी वाटी कणिक घातलेली आहे, दोन चम्मच बेसन पीठ घातलेलं आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे मिक्स करायचे आहेत आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. तर अशा पद्धतीचं बॅटर तयार करायचं आहे. थोडं मला जाडसरच वाटत आहे, त्यामुळे थोडंसं पाणी घालणार आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करणार आहे. तर अशा पद्धतीचं बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. बॅटर तयार झालेला आहे. गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाल्यानंतर थोडंसं तेल लावायचं आहे आणि त्यानंतर बॅटर वाटीने तव्यावरती घालायचं आहे आणि पसरवायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आयते तयार करायचे आहेत. बॅटर पसरवून झाल्यानंतर थोडंसं तेल घालायचं आहे आणि झाकण ठेवून काही सेकंद मीडियम गॅसवरती शिजवायचं आहे. आता आपल्याला झाकण काढायचं आहे. एका बाजूने शिजलेलं आहे, थोडंसं तेल लावायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने पलटवून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूंनी तेल लावत छान खरपूस असं भाजायचं आहे.
तर इथे आयता तयार झालेला आहे, प्लेटमध्ये काढून घेत आहे. आणि याच पद्धतीने दुसरा आयतासुद्धा तयार करून दाखवत आहे. तर हे मिक्स पालेभाज्यांचे आयते खूप छान चविष्ट तयार होतात. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही ही रेसिपी नक्की आवडेल. तर व्हिडिओमध्ये बघू शकता किती छान असे आयते तयार होत आहेत. दुसरा आयतासुद्धा तयार झालेला आहे, प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा हे मिक्स पालेभाज्यांचे आयते नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडतील. आणि ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.